धनकवडी येथील अकरा गणेश मंडळांनी एकत्र येत गणपतीची आगमन मिरवणूक काढण्याचा निर्णय तीन वर्षापूर्वी घेतला आणि त्याची अंमलबजावणीही केली. यंदाही अकरा गणेश मंडळांनी एकत्र येत गणपती बाप्पाची आगमन मिरवणूक काढणार असल्याचं सांगितलंय. यानिमित्त आदिवासी परंपरेचे सांस्कृतिक दर्शन घडवण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलंय. संतोष धनकवडे, अभिषेक तापकीर, उदय जगताप, विजय क्षीरसागर, सुनील पिसाळ व विश्वस्त अनिरुद्ध येवले यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. शहरातील इतर मंडळांनीही एकत्रित येऊन नवा पायंडा घालण्यासाठी हा उपक्रम आहे. त्यामुळे अशी चळवळ पुढे चालवण्याचे आवाहन या परिषदेत करण्यात आले. एकत्रित सार्वजनिक मिरवणुकीत धनकवडी येथील साईनाथ मित्रमंडळ, श्री शिवछत्रपती मित्रमंडळ, आदर्श मित्रमंडळ, फाईव्ह स्टार मित्रमंडळ, केशव मित्रमंडळ, जय महाराष्ट्र मंडळ, अखिल नरवीर तानाजी नगर मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, विद्यानगरी मित्रमंडळ, रामकृष्ण मित्रमंडळ आणि अखिल मोहननगर मित्रमंडळ यासारख्या अकरा गणेश मंडळांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन देशातील सर्वात मोठ्या एकत्रित मिरवणुकीचे आयोजन सात सप्टेंबर रोजी केले आहे. यामध्ये जवळपास आठ ते दहा हजार नागरिक सहभागी होणार आहेत. ही मिरवणूक गुलाबनगर धनकवडी येथून सुरू होऊन धनकवडी गाव, केशव कॉम्प्लेक्स, विद्यानगरी, शिवशंकर चौक ते मोहननगर येथे काढण्यात येणार आहे. यामध्ये ज्ञानप्रबोधिनी पथक आणि गोविंदा बँड पथक असणार आहे. मिरवणुकीच्या प्रारंभी पालघर आणि गडचिरोली येथील आदिवासी परंपरेचे झलक असलेल्या रथावर अकरा गणेश मंडळी विराजमान होतील. यावेळी आदिवासी नृत्य, त्यांची संस्कृती, परंपरा, राहणीमान यांचे दर्शन पुणेकरांना होईल, असे युनिव्हर्सल ट्रायबल संस्थेच्या रजत रागहतवान यांनी सांगितले.
जय गणेश. मी प्रतीक कुंभार, अध्यक्ष विद्यानगरी मित्रमंडळ. गेले तीन वर्ष आम्ही एक उपक्रम हाती घेतलेला आहे, संयुक्त मिरवणूक. संयुक्त पहिल्या दिवशी आमची अकरा गणेश मंडळांची एकत्रितरित्या मिरवणूक असते. या मिरवणुकीचा फायदा असा होतो की मंडळांवरती जो प्रत्येक मंडळावरती येणारा जो मिरवणुकीचा पहिल्या दिवशीचा खर्च आहे तो फार मोठ्या प्रमाणावर कमी होतो. त्याच्यामध्ये प्रत्येक मंडळ ऐंशी टक्के बचत करतं आणि हे जे पैशाचे जे पैसे आहेत ते आम्ही सामाजिक उपक्रमामध्ये वापरत असतो. हा आमचा सर्वात मूळ उद्देश आहे. त्याच्यानंतर दुसरा जो उद्देश आहे की जो वाहतुकीचा त्रास होतो, मंडळांच्या मिरवणुका लांबत जातात, वेळेचा काही हे राहत नाही. जर आठ अकरा मंडळांच्या वेगळ्या वेगळ्या मिरवणुका घेतल्या तर साधारण दहा ते बारा तास, पंधरा तासापर्यंत हा कालावधी जात होता, तो आम्ही दोन ते तीन तासावरती आणलेला आहे. त्यामुळे लोकांनाही वाहतुकीच्या समस्येला जास्त सामना करावा नाही लागत. प्रत्येकाच्या घरी गणपती बसत असतात त्या दिवशी, प्रत्येकाच्या वेळेत गोष्टी पूर्ण होतात आणि याच्यामधून एक एक ते एकात्मतेचा जो संदेश आहे पूर्ण शहरामध्ये, पूर्ण देशामध्ये देतो आम्ही. आणि फक्त हे एक पहिल्या दिवशी पुरतं एकत्र न येता किंवा गणेश उत्सवासाठी एकत्र न येता वर्षभर आम्ही विविध उपक्रम करत असतो. त्या उपक्रमाचा फायदा असा होतो की मंडळां हे जे पैसे आम्ही सेविंग केलेले आहेत प्रत्येक मंडळाने, ते आम्ही इतर ठिकाणी जिथं गरजू विद्यार्थी असतील, काही आता बरेच आमच्या मंडळातले आहेत की ज्यांनी आता आमचे उदय जगताप म्हणून आहेत, त्यांचं जर तुम्ही उदाहरण घ्यायचं म्हणलं, त्यांनी तीन हजार नक्षलवादी मुख्य प्रवाहामध्ये आणलेले आहेत. नक्षलवाद्यांना आणणं किंवा गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात आणणे किंवा ब्लड बँकेचं जी कन्सेप्ट आहे मोहननगर मित्रमंडळाची किंवा अदर काही गोष्टी असतात. आता आमचे विजय क्षीरसागर आहेत, त्यांच्याही कामाची पद्धत खूप वेगळी आहे. किती गरजू मुलांना मदत करणे असेल किंवा काही ज्या गरजू आहेत, फक्त विद्यार्थीच नाही, काही ज्येष्ठ नागरिकांनाही मदत करणे असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्या ह्या मंडळांच्या माध्यमातून जातात. आणि जे मंडळ किंवा गणेश उत्सवाची स्थापना कशासाठी होती, तर एकमेकांचे सुखदुःख वाटून घेण्यासाठी होती. आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये गणेश उत्सव म्हणजे स्पर्धेचा विषय झाला होता, ती स्पर्धा कुठंतरी बंद झालेली आहे. आणि आज अकरा मंडळांचे मनं मिळालेली आहेत, पहिले सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत, त्यानंतर हे शक्य झालेले आहे. आणि हे
डान्सची जी कन्सेप्ट आहे ती विलुप्त होत चाललेली आहे. ही शेवटची पिढी आहे ऑलमोस्ट, ह्याच्या पुढे बघायला भेटतील आपल्याला, नाही भेटतील माहिती नाही. तर ते प्रमोट करण्यासाठी, ते त्या आदिवासी कलेचे जतन करण्यासाठी आपण ह्या वर्षी ट्रायबल डान्सेस आदर्श मित्रमंडळ आणि हे टोटल अकरा मंडळं एकत्र आलेले आहेत, ह्यांनी मागवलेले आहेत की बाबा चार पथकं विविध भागातनं येणार आहेत. त्यामध्ये पालघर असेल, नाशिक असेल, डहाणू असेल आणि जुन्नरचा लेझिम पथक असेल, हे येत आहेत. तर हे का करत आहोत, तर पुण्याला ढोल पथक आणि डी जेच्या व्यतिरिक्त एक तिसरा पर्याय काहीतरी मिळाला पाहिजे, तर तो एक पर्याय आपण आयोजित करत आहोत आणि यांच्या माध्यमातून आपण तो प्रमोट करत आहोत.